Real Fact Maharashtra महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे.
पण आम्ही मोदीला मतदान करू शकतो, पण ही मी हे देवेंद्र फडणवीस नितीन गडकरीला कमी मतदान करू शकत नाही.
हा.
महाराष्ट्र शासन आम्ही ढासळू शकतो, पण वरलं सांभाळू शकतो आम्ही. एवढी नम इमरे नमते.
मग आता लोकसभेची निवडणूक चालली म्हणजे मोदीचीच निवडणूक आहे.
आम्ही मोदीला सहकार्य करू शकतो, पण हे देवेंद्र फडणवीसला आम्ही ढासळू शकतो.
म्हणजे देवेंद्र फडणवीस तुम्हाला नेतृत्व मान्य नाही?
देवेंद्र फडणवीसला नाही, त्यांनी गद्दारी करतो, गद्दारी करतो. आम्हा शेतकऱ्याला कधी आज एक रुपया विमा भरून गेला, आता कुठं आम्हाला विमा दिला नाही शेतकऱ्याला. आणि एक पंचवीस टक्के आगरी विमा दिला, सोयाबीनचा विमा दिला, फक्त पंचवीस टक्के आगरी विमा दिलेला आहे. आणि ते पंचवीस टक्के पंच्याहत्तर टक्के देऊ म्हणतो, पण आता पण आम्हाला दिले नाही. आणि आम्ही शेतकऱ्याची आमची पिळवणूक केली.
तर
केवायसी करा, चार चार सुद्धा आम्हाला हजार रुपये येत नाहीत. आम्हाला पाच पाच रुपये आम्हाला केवायसी करायला तर शंभर रुपये रुपये द्यावं लागतं आम्हाला.
तर
इतके महाराष्ट्र शासनाने आणि देवेंद्र फडणवीसनी आम्हाला आमची शेतकऱ्याची पिळवणूक केलेली.
तर मग
त्यासाठी आम्ही देवेंद्र फडणवीस केंद्राला आम्ही सांभाळू शकतो, पण ह्या शासनाला सांभाळू शकत नाहीत. केंद्राला आम्ही सांभाळू शकतो.
म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या अ, अ, सरकारवर खुश आहोत, पण देवेंद्र फडणवीस यांचा कारभारावर खुश नाहीत असं अ, मतदाराचं म्हणणे आहे.
हा हा.
तर मग या लोकसभेला तुम्ही मतदान नरेंद्र मोदी साहेबांना करणार का राहुल गांधी?
नाही, नरेंद्र मोदीच आम्ही मतदान करणार, नरेंद्र मोदी करणार. पण हे विधानसभेला हे देवेंद्र फडणवीस आम्ही पायाखालीच घालणार.
म्हणजे विधानसभेला देवेंद्र फडणवीस यांना
मी मेलो तर हरकत नाही. मी माझ्या सकाळी दहा माणसं मी उभा करीन, पण ह्या गद्दारला मी मतदान करणार नाही.
तर देवेंद्र फडणवीस यांच्यावरती रोष दिसतोय. नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार वर त्यांचं काही नाही, नरेंद्र मोदींना मतदान करू असे म- मतदारांची प्रतिक्रिया आहे. धन्यवाद. ओके, thank you.
ठीक आहे भाई.
बोलता का तुमची या निव- निवडणुकीमध्ये समजा तुम्हाला जर आता लोकसभेची निवडणूक आली, राष्ट्रवादी आणि भाजप यांचे उमेदवार पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे उभे आहेत, तर तुम्ही कुणाला मतदान करणार?
काय जावा तेव्हा बघून घेऊ.
अरे तुम्ही अं, कोणत्या सरकारवर खुश आहात, कोणत्या उमेदवारावर खुश आहात? नाही
आम्ही पंकज ते.
खुश आहात, पंकजा ताईला मतदान करणार.
हा.
तर मतदारांचं म्हणणं आहे की पंकजा मुंडे यांनी, पंकजा मुंडेलाच मतदान नेमकं का?
काय आता काय उलतरी काम
काही काम त्यांचे काही केलेत वगैरे नाही केले केले
काय काम असेल त्याचं काय कोण मिळेल.
मामा तुमचं काय मत आहे, तुम्ही कोणाला मतदान? पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे उभे आहेत आपल्या बीडला.
हम्म.
तुमचं गाव गाव कोणतं गाव सांगा.
देवरापाडे.
तुम्ही कोणाला मतदान करणार लोकसभेला?
राष्ट्रवादी.
राष्ट्र बजरंग बाप्पा.
ठीक आहे, बजरंग बाप्पाला. नेमकं राष्ट्रवादीला मतदान करण्याचं कारण काय?
मराठीत आम्ही मराठीत करणार.
मराठ्याला असं त्यांचं म्हणणं आहे. तर अं, विकास काम आणि मराठा मामा, तर इथे एक मामा बसलेले आहेत. मामा, तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव तिकडे तीन तरुणी.
इंतरवाडी.
हा.
तर अं, लोकसभेची निवडणूक चालली, तुम्ही मतदान कोणाला करणार?
हो, पंकजा मुंडाला.
पंकजा मुंडेला मतदान करणार. तर पंकजा मुंडेलाच मतदान का करणार? म्हणजे अं, काही अं, कारण त्याचा काय विकास वगैरे
विकास हा खासदार आपल्या बीड जिल्ह्याला त्यांची गरज आहे.
गरज आहे.
हा.
त्यांनी विकास केलाय काय त्यातले थोडं सांगू शकता?
विकास नाही केला, रेल्वेचा आणलाय, ते आणलंय. हा.
मामा, तुमचं गाव कोणतं आहे?
बरोबर, त्यांनी सांगितलं.
बरं बरं, तुमचं काय म्हणणं? तुमचं काय सांगा ना, तुमचं काय जे आहे ते तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे, तुम्हाला सांगायचं समजा स्वातंत्र्य आहे. काय तर?
खरं टायमाला करू.
अं, मावशी, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कोणाला मतदान, तुमचं गाव सांगा अगोदर.
आमचं हिवरापाडी.
हिवरापाडीचं आहे का?
हम्म.
तुम्ही कोणत्या लोकसभेला कोणाला मतदान करणार, बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे?
हा, पंकजा मुंडे.
पंकजा मुंडेला मतदान करणार.
हा.
तर अशा विविध संमिश्र लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत. तर Real Fact Maharashtra मध्ये तर आपण आणखीन अ, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मावशी, तुम्ही बोलता का एक मिनिट? तो, तुमचं नाव सांगा मामा.
नितीन घोडके.
अ, कुठलं गाव तुमचं?
अं, केज तालुका, दा उंदरी.
तर हा, तुमचं काय आहे? तुम्ही लोकसभेला कोण कोणत्या पक्षाला मतदान करणार?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. तर ब- राष्ट्रवादीकडून बजरंग बाप्पा सोनवणे उभा आहेत, तर त्यांना मतदान करणार आहात. राष्ट्रवादीच का?
विकास, शरद पवारचा विकास, शरद पवार साहेबांनी, शरद पवार साहेबांचा खास विकास आहे शेतकऱ्यांसाठी.
तर अ, पण बजरंग बाप्पा सोनवणे तर एक महिनाभरापूर्वीच ते दुसऱ्या पक्षात होते, आता शरद पवार गटात आले, तरी पण तुम्ही नेमकं कारण?
ते कार्यकर्ते आहेत. शरद पवार साहेबाकडे बघून.
शरद पवार साहेबांकडे बघून. तर शरद पवार साहेबांच्या विकासावर खुश होऊन तुम्ही. तर अ, आम्ही आ- आणखी आपण अ, मतदारांच्या प्रति अ, प्रतिक्रिया घेत आहोत. तर अ, कोणतं राहिलं जरा? विज्ञान. मामा, एक मिनिट हा. तर तर तुमचं तुम्ही बीडचेच असताल ना, बीड जिल्ह्यातले? तर अ, बीड अ, लोकसभेच्या अनुषंगाने तुम्ही आता उमेदवार उभे आहेत दोन, राष्ट्रवादी आणि भाजप, तर तुम्ही कोणाला मतदान?
काही सांगू शकत नाही.
तरी एक असं काही भूमिका असेल ना तुमची?
नाही, काहीच भूमिका नाही. शेतकऱ्याचा काही फायदाच नाही याच्यात.
म्हणजे मग तुम्ही नेमकं अ, कोणत्या तरी मा- रोष असेल ना, भाजपवर रोष असू शकतो किंवा राष्ट्रवादीवर.
मग काय केलंय राष्ट्रवादीने आणि भाजपने?
आता तुम्ही निवडून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे, त्यांना निवडून देणार आहात का?
नाही देऊ शकत.
मग आता यावर्षी मतदान तुम्ही कोणाला?
आमच्या पोट राहिलं आमच्या मनावर.
म्हणजे?
दोन्ही अं, दोन्ही पक्षावर नाखुश आहे ते, त्यामुळं तिसरा पर्याय निवडू शकतात ते. अं, संदीप भैया तर उभा नाही आहेत, पण अं, आता राष्ट्रवादी आणि अं, भाजप यापैकी तुम्ही पंकजा मुंडे आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यापैकी कोणाला मानता?
बजरंग बाप्पा.
बजरंग. तर अं, काय नेमकं अं, कारण काय बजरंग बाप्पा राष्ट्रवादी? म्हणजे विकासाचा मुद्दा की ब- दुसरा कोणता?
त्यांनी कार्य जर केलं तर आम्ही सहकार्य करू त्यांना.
मामा, तुम्ही अं, तुमचे गाव कोणतं आहे?
वाढवणा.
वडवणी.
वाढवणा.
वाढवणा.
हा, चौसाळ्यापाशी.
तर अं, आता हे लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही अं, कोणत्या पक्षाला मतदान करणार, भाजप की राष्ट्रवादी?
जरांगे पाटील सांगेल त्याला.
बरं, आता जरांगे पाटील तर म्हणले की लोकसभेला अं, कुठलाच अं, हे करणार नाही मी, विधानसभेचं हे करू. मग नेमकं आता बज त्यांचे हा, जरांगे पाटील तर म्हणतील ते असं अं, मतदारांचं म्हणणं आहे.
संकेत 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 असतं ते.
तर जरांगे पॅटर्नही चालणार असल्याचं सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने दिसत आहे. हा मामा, तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही जरांगे पाटील सांगतील त्यांना.
तर अं, सर्वांचं म्हणणं असं आहे की जरांगे पाटील. मामा, तुम्ही अं, तुमचे गाव कोणतं आहे?
वाढवणा.
वडवणी.
वाढवणा.
वाढवणा.
हा, चौसाळ्यापाशी.
तर अं, आता हे लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही अं, कोणत्या पक्षाला मतदान करणार, भाजप की राष्ट्रवादी?
जरांगे पाटील सांगेल त्याला.
बरं, आता जरांगे पाटील तर म्हणले की लोकसभेला अं, कुठलाच अं, हे करणार नाही मी, विधानसभेचं हे करू. मग नेमकं आता बज त्यांचे हा, जरांगे पाटील तर म्हणतील ते असं अं, मतदारांचं म्हणणं आहे.
संकेत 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 असतं ते.
तर जरांगे पॅटर्नही चालणार असल्याचं सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने दिसत आहे. हा मामा, तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही जरांगे पाटील सांगतील त्यांना.
पण अं, जरांगे जरांगे पाटील तर आता सध्या तर काही म्हणलेलं नाही पण.
मंडळी नाही, पण पाडायचं आमच्या हातात. त्यांनी काय केलं?
हा,
पाडायचं आमच्या हातात आहे.
बरं, मग आता नेमकं तुम्ही अं, वंचित बहुजन आघाडीला मतदान करणार, भाजपला का राष्ट्रवादीला?
मग मतदान जरांगे मतदान जे जरांगे पाटील सांगन ज्याला आम्हाला पाडायचं शंभर टक्के पाडणार.
अं, मतदारांतून असा रोष दिसून येत आहे की जरांगे पाटील अं, मराठा आरक्षणाचा मुद्दा हा अत्यंत तापलेला आहे आणि जरांगे पाटील म्हणतील तोच उमेदवार आम्ही निवडून देणार असं मतदारांचं बहुतेक अं, म्हणणं आहे. तर Real Fact Maharashtra मध्ये भेटूया थोडे नवीन आणखी मतदारासोबत आपण. अं,
हे आले म्हणून आता दबाव खाली म्हणजे आता अं, म्हणजे
अं, नाही, तसं काय नसतंय. तर अं, आता आपण आणखी मतदारांच्या प्रक्रिया घेणार आहोत बीडमधून. अं, मामा, तुमचं काय नाव आहे?
वाघमारे दिली पाच रुपये.
बरं, तर तुम्ही नेमकं आता ब- कोणत्या पक्षाला मतदान करा, भाजप, शिवसेना की वंचित बहुजन? सॉरी, भाजप, राष्ट्रवादी की वंचित बहुजन आघाडी?
मी आता काय होतं मतदान करायचं काय त्याला?
नाही, म्हणजे तुम्ही कोण, म्हणजे वंचित बहुजन आघाडीला मतदान करणार, तर त्यांचे उमेदवार आहेत आ- अशोकजी हिंगे, त्यांना मतदान करणार.
प्रकाश आंबेडकर. हा.
तर नेमकं वंचित बहुजन आघाडीलाच का, भाजप राष्ट्रवादीला?
काय नाही ते सांग म्हणजे
म्हणजे काही कारण असेल समजा की
कारण नाही काही, आम्हाला ते आमचेच आहेत त्याच्यामुळं.
अ, वंचित बहुजन आघाडीला मतदान करणार, त्यांचं राष्ट्रवादी आणि अ, भाजपवर रोष आहे त्यांचा म्हणायचं. मामा.
घ्या ना,
नाही नाही नाही
तर काय तुम्ही लोकसभेला कोणाला मतदान करणार, पंकजा मुंडे की बजरंग बाप्पा सोनवणे?
नाही, बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदान. बजरंग बाप्पालाच का?
कारण अं, कसं आहे, आता नवीन अं, हे कॅन्डिडेट, त्याच्यामुळं काही पाठीमागच्या लोकांनी काही अं, विकास केलेला नाही, त्यासाठी आता हे नवीन ब- ह्याला हे द्यायचं मतदान.
नवीन केलेलं नाही, त्यामुळे बजरंग नवीन याला संधी द्यायचं असं मतदारांचं म्हणणं आहे. तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदान करणार असं मतदारांचं म्हणणं आहे. मामा, तुमचं काय म्हणणं आहे? काहीच नाही. हं, मामा, तर लोकसभेला तुम्ही कोणाला मतदान करणार?
पंकजाला लागणार आहे.
पंकजा मुंडे. म्हणजे पंकजा मुंडेंनाच का बरं? काही विकास का का- मोदीला बघून.
मोदी मोदीला बघून.
तर मोदीच्याच तुम्ही कामावर खुश आहात म्हणून पंकजा मुंडे निवडून देणार. तुमचं गाव कुठलं मामा?
बीड बीड.
बीड मधलेच. तर ते पंकजा मुंडेंचा काय म्हणजे विकास काय केलाय वगैरे काय?
आता एकाचं काय घेणं देणं आपल्याला, मोदीला बघून टाकणार.
ठीक आहे. पुढे भाजपची अं, राष्ट्रवादी की वंचित बहुजन?
अहो, मी कार्यकर्ताच भाजपचा आहे, मला कशाला विचारता?
तुमचं नाव सांगा. काय सांगा नेमकं भाजपलाच मतदान का?
भाजपाकडे विकासाचा अजेंडा आहे. भाजपा हा देशामध्ये नंबर एकचा पक्ष असून भा भारतीय जनता पार्टीने गेल्या दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत जो भारतामध्ये विकासाचा पॅटर्न राबवलेला आहे, त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीचं विजय होणार आहे आणि सर्व मतदार, सुजाण मतदार जे आहेत, हे सुद्धा भाजपच्याच पाठीमागे.
पण आता जो आरक्षणाचा मुद्दा असतो त्याच्यामध्ये त्या- त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं? नेमकं त्या तो भाजपवर रोष आहे असं वाटतं लोकांचं मला आमच्या आता दररोजच्या अं, ह्याच्यावरून.
तुम्हाला वाटून उपयोग नाही ना, सर्वसामान्य जनतेला वाटायला पाहिजे ते. आणि हे पहा, भाजपाने पाठीमागं बी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असता वेळेस आरक्षण दिलेलं होतं आणि आताही आदरणीय देवेंद्र फडणवीसांनी दहा टक्केचं आरक्षण लागू केलेलं आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि आरक्षण हे जवळपास एकच आहे.
आ तो तर ते आरक्षण टिकाव, आता जरांगे पाटील पाठीमागे बोलले की ते आरक्षण टिकाव नाही, आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या, तर त्याची मागणी प्रामुख्याने त्यामुळे रोज दिसतोय असं.
ठीक आहे ना, वरच्या वरी जो जो जशी जशी मागणी वाढेल तसं तसं त्याच्यावर वरच्या वरच्या लेवलवर त्याच्या वरची प्रक्रिया चालूच असते त्याची.
ठीक आहे, तर असं अं, सर्वांचं म्हणणं आहे. तर यांचं मत म्हणणं आहे की आहे रोष, पण तो दहा टक्के आरक्षण फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे, तर ते समोर जे आणखीन प्रक्रिया होईल तर आपण जाणून घेऊ आणखीन तोपर्यंत धन्यवाद.
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडेला पंकजा मुंडेला मतदान करणार म्हणजे भाजपला मतदान करणार, तर त्यांचं म्हणजे काय विकास कामावर खुश की असं काय नेमकं कारण?
विकास काम आणि पक्षनिष्ठता.
लक्ष आणि निष्ठा. तर मग तुम्ही बोलताय का? तुम्ही बोलताय का मामा?
महाराज, हे लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण हे करत आहोत, तर तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान करणार, भाजप की राष्ट्रवादी?
राष्ट्रीय.
राष्ट्रवादी. तर राष्ट्रवादी म्हणजे तुम्ही बीडचेच असाल ना? बज हा
धाराशिव धाराशिव
धाराशिवमध्ये ओम ओम दादाला मतदान करणार. हो, म्हणजे ते तर शिवसेनेचे उमेदवार आहेत ना?
मोदी साहेबाला काय
मोदी साहेबाला. हा, पाटील. अरे बीड तर मोदी साहेबाला मतदान करायचं. तर सॉरी, हे धा- धाराशिवचे आहेत. अ, तर त- तुम्ही मोदी साहेबाला, तुमच्या मतदारसंघातून कोण उभा आहे म- मोदी साहेबाकडून?
काय माहित आता, हे आम्ही इकडे असतो पातळीला.
हा, जे पण मोदी साहेबाला मतदान करायचं असं तुमचं म्हणणं.
हा.
मोदी साहेबालाच का मतदान नाही?
हा? ते काम भरपूर केले, पेन्शन भेटती,
ते आम आणि समजा बाकी दुसरं काय कारण?
दुसरं काही नाही.
तर हे धाराशिवचे आहेत अ, मतदार आम्हाला बीडमध्ये भेटले, तर त्यांचं असं म्हणणं आहे की मोदी साहेबाला मतदान करणार आहोत, मोदी साहेबाच्या कार्याने खुश आहोत. तर अ, मामा, तुमचं तुम्ही कोणाला मतदान करणार?
मोदीलाच करणार शंभर टक्के.
मोदीलाच. तुमच्या अ, तुम्ही बीड मतदारसंघातले, हा, म्हणजे पंकजा मुंडेला मतदान करणार.
पंकजा मुंडेला.
मोदीलाच मतदान का किंवा पंकजा मुंडेलाच?
मोदी सरकार राजकारणात कुणीच राहिलेलं नाही, बाकी सगळे दोन बापाचे राजकारण झाले.
मोदीला मतदान करणार असं म्हणणं.
करणार.
तर अ, मतदारांचं म्हणणं आहे की अ, मोदीला मोदी साहेबालाच मतदान करणार. तर अ, मामा, तुम्ही काय, तुमचं काय मत आहे लोकसभेच्या अनुषंगाने तुम्ही कोणाला मतदान करणार?
आणि मोदीला करणार मला.
मोदीलाच.
हम्म.
तर अ, तुम्ही बीड मतदारसंघातच असाल. बीड म्हणजे बीडमधून पंकजा मुंडे आणि बजरंग बाप्पा उभा आहेत, तर तुम्ही मोदी साहेब भाजपकडून पंकजा मुंडे उभे आहेत, पंकजा मुंडेला मतदान.
पंकजा मुंडे करणार. हा.
तर नेमकं पंकजा मुंडेला मतदान म्हणजे विकासाचा मुद्दा, हिंदुत्वाचा मुद्दा, मोदीला नेमकं कोणत्या मुद्द्यावर मतदान?
मोदीचा मुद्दा नाही, ओबीसीचा मुद्दा करणार पंकजा मुंडे.
ओबीसी मुळे पंकजा मुंडे यांना मतदान करणार. तर मतदारांचा ओबीसी मतदार आहे ते ते त्यांचं म्हणणं आहे की पंकजा मुंडे यांना मतदान करणार. तर आपण अनेक लोकांच्या इथं विद्यार्थी आहेत. भैया, तुमचं काय मत आहे, तुम्ही कोणाला मतदान करणार लोकसभेच्या अनुषंगाने?
मला मतदानाचा अधिकारच नाही.
आणखीन अठरा वर्ष कंप्लीट नाही आहेत. तर तर तुम्ही कोणाला मतदान करणार?
मरत्या दमतक शिवसेनाच आहे तर शिवसेनालाच करणार.
अ, शिवसेना नेमकी कोणती शिवसेना, उद्धव ठाकरे की आता दुसऱ्या एकनाथ?
उद्धव ठाकरे असो, एकनाथ शिंदे असो, दोन्ही बी एकच.
पण आता आता जर बीड मधून शिवसेनेचा उमेदवार नाहीये, भाजप आणि राष्ट्रवादीचा उमेदवार, तर तुम्ही कोणाला मतदान?
भाजप तर आमचं घेणं देणंच नाही.
आता तर उमेदवार नाहीये शिवसेनेचा, तुम्ही मतदान कोणाला करणार?
होईल ना आता दोन दिवसामध्ये कळत.
भाजप आणि शिवसेनेची युती, राष्ट्रवादी आणि अ, शिवसेनेची युती.
ते कोणाची काही होती असो का नसो, पण आम्ही शिवसेनालाच करू.
तर अ, यांचं मतदारांचं म्हणणं आहे की शिवसेनेला मतदान करू, शिवसैनिक आहे ते कट्टर शिवसैनिक. हा?
तर मॅडम, अं, आता मॅडम आहेत एक. मॅडम, तुमचं गाव कोणतं?
नाथापूर.
तर तुम्ही आता लोकसभेच्या अनुषंगाने तुम्ही कोणाला मतदान करणार, भाजप की राष्ट्रवादी?
मोदी सरकार.
मोदी सरकारला मतदान. मोदी सरकारला मतदान का करणार?
कारण की त्यांच्याशिवाय पर्यायच नाही ना शेतकऱ्या लोकांना. त्यांना
त्यांचं एखादं म्हणजे त्यांचं नेमके काम मोदी साहेबांनी केले का शेतकऱ्यासाठी?
ते इथून पुढे करतील ना योजना काहीतरी, की जे किसान योजना चालूच आहे त्यांची, शे- अं, योज- उज्ज्वल योजना चालूच आहे. कारण की आज भरपूर त्यांनी हे केलेलं आहे, त्यांच्याशिवाय पर्यायच नाही पण.
मोदीशिवाय पर्याय नाही असं अं, या मावशीचं म्हणणं आहे. तर आता आणखी मतदाराच्या प्रतिक्रिया इथं. <laughs> तर आप- नागरिक सुद्धा नागरिक आहेत इथं. तर तर दादा, तुम्ही कोणाला मतदान करणार लोकसभेत?
भाजप सोडून.
भाजप सोडून म्हणजे आता वंचित बहुजन आघाडीला अं, मतदान करणार की राष्ट्रवादी?
दोघाला पण नाही.
हा. भाजप सोडून हे तीनच सध्या तर अं, तीनच उमेदवार आहेत. नेमकं भाजप सोडून का, नेमकं काय कारण?
मराठा आरक्षणामुळे.
मराठा आरक्षणामुळे भाजप सोडून मतदान करणार. मग तुम्ही दुसऱ्या कोणत्या पक्षाला तर मतदान करणार?
मतदान तर करणार आहे. समजा मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या दोघाला पण नाही करणार.
हा, म्हणजे बजरंग बाप्पांनी पण विरोध केला असं म्हणणं आहे का?
बघू, शेवटला विचार करू जातीमुळं.
तर अं, जातीमुळे बजरंग बाप्पाला मतदान करू असं मतदारांचं म्हणणं आहे. भाजपला तर मतदान करणारच नाही असं त्यांचं म्हणणं आहे, कारण म- मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर असताना भाजप सरकारने मराठा आरक्षण दिलं नाही असं मतदारांचं म्हणणं आहे. हा, तर आणखी जाणून घेणार जाणून घेणार आहोत. भैया, तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही कोणाला मतदान?
बीजेपी.
बीजेपीला. बीजेपीलाच का मतदान नेमकं?
तर बीजेपी हे देशासाठी बरेच काय करत आहे. मला तर वाटते या टाइमला तर बीजेपी चांगला ऑप्शन आहे.
म्हणजे बीजेपीचं सरकारचं काम चांगलं आहे आणि तुम्ही बीजेपीलाच मतदान करा.
Yes.
नेमकं केंद्र सरकारवर खुश तुम्ही, मोदी सरकारवर की इथलच्या पंकजा मुंडे यांचं? बीजेपी.
तर मी प्रॉपर तर नांदेडचा आहे, तर मला तर वाटते की बीजेपी योग्य आहे या टाइम.
तर नांदेडमधून कोण उभा आहे आता बीजेपी?
प्रताप पाटील चिखली.
तर तिथून ते प्रताप पाटील चिखल चिखलीकर यांना मतदान तुम्ही करणार.
येस.
तर हे नांदेडचे आहेत अं, भैया, तर ते बीजेपीलाच मतदान करणार असं म्हणतायत.